भोपाळमधील एक काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. भोपाळच्या जाटखेडी भागात एक 8 वर्षीय मुलगा लिफ्टमध्ये अडकला. मुलाला लिफ्टमध्ये अडकल्याचे पाहताच घाबरून त्याच्या वडिलांना हार्ट अटॅक आला. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेत लिफ्टमध्ये अडकलेला मुलगा वाचला, मात्र दुर्दैवाने त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. समोर आलेल्या माहितीनुसार भोपाळमधील जाटखेडी भागातील एका हाय प्रोफाईल कॉलनीत वीज गेल्यामुळे 8 वर्षांचा मुलगा लिफ्टमध्ये अडकला. मुलाच्या वडिलांना हे कळताच ते जनरेटर सुरू करण्यासाठी गार्ड रूमकडे धावले. त्यानंतर त्यांना छातीत तीव्र वेदना जाणवल्या आणि ते बेशुद्ध पडले. सुमारे 3 मिनिटांनी मुलगा लिफ्टमधून बाहेर आला, परंतु वडिलांना रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मिसरोड पोलिसांनी सांगितले की, 51 वर्षीय ऋषिराज भटनागर हे जाटखेडी येथील निरुपम रॉयल फार्म व्हिला कॉलनीतील टॉवर नंबर 1 मधील फ्लॅट नंबर 307 मध्ये राहत होते. ते विमा आणि प्रॉपर्टीमध्ये काम करायचे. त्यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी आणि दोन मुले हर्षित आणि देवांश, वय 8, असे चौघजण राहतात. सोमवारी रात्री 10:30 वाजता देवांश लिफ्टमध्ये त्याच्या फ्लॅटमध्ये जात होता. त्यानंतर वीज गेली आणि लिफ्ट बंद पडली. देवांश त्यात अडकला. हे ऐकून वडील ऋषिराज घाबरले आणि गार्डरूमकडे धावले. त्यांनी गार्डला मोठ्याने जनरेटर सुरू करा. देवांश लिफ्टमध्ये अडकला आहे असे सांगितले. याचवेळी त्याची तब्येत बिघडली आणि तो जमिनीवर पडला. लिफ्ट सुरू झाल्यावर सुमारे 3 मिनिटांनी देवांश बाहेर आला, पण ऋषिराज बेशुद्ध पडला. कुटुंब आणि शेजाऱ्यांनी त्याला ताबडतोब रुग्णालयात नेले, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान, वडील ऋषिराजचा जनरेटर सुरू करताना विजेचा धक्का बसला, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा दावाही शेजाऱ्यांनी केला आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. प्राथमिक तपासामध्ये हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचे मानले जात आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण कळेल, असे पोलिसांचे म्हणणे आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.